Aajiche nuske या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
हिवाळ्यात कोरड्या हवेमुळे त्वचा रुक्ष होते. थंडीत पाणी पिण्याचे प्रमाण कमी होते, त्यामुळे त्वचेवर परिणाम दिसू लागतात. थंडीत त्वचा कोरडी झाल्यामुळे त्वचेला खाज सुटणे, लाल चट्टे उठणे असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे थंडी सुरू झाल्याबरोबरच त्वचा कोरडी पडू नये म्हणून आवश्यक ती काळजी घेतली पाहिजे. थंडीमध्ये चेहऱ्याच्या त्वचेवर थंडीचा खूपच लवकर परिणाम होतो. थंडीच्या दिवसात घरातील काही नैसर्गिक पदार्थापासून अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चात त्वचेची काळजी घेऊन सौंदर्यात अजूनच भर टाकू शकता. चला तर मग जाणून घेऊया थंडीच्या दिवसात आपण आपल्या त्वचेची काळजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी घेऊ शकतो ते. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहिला आहे दुधाची साय आणि हळद. दुधाच्या साईमध्ये खूप जास्त तेलकट अंश असतो, त्यामुळे थंडीत त्वचा मऊ राहते. साईमध्ये चिमूटभर हळद घालून ही पेस्ट चेहऱ्यावर आणि हातापायाला लावल्यास कोरडी त्वचा मुलायम बनते. दुसरा आहे दही. दह्यामध्ये अँटीऑक्सिडंट आढळतात, जे त्वचेला तेजस्वी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असते, जे कोरडेपणा दूर करते. दही थेट चेहऱ्यावर लावावे आणि सुमारे दहा मिनिटे मसाज करावीत. त्यानंतर ते पाण्याने धुवावे. तिसरा आहे खोबरेल तेल. आपल्याकडे वर्षानुवर्षे खोबरेल तेल केसासाठी वापरले जाते. हे तेल त्वचेसाठीही तितकंच गुणकारी ठरतं. रोज रात्री झोपताना खोबरेल तेलाने मालिश केल्याने त्वचा सुंदर होते. चेहऱ्यावरही हलक्या हाताने खोबरेल तेल लावून रात्रभर तसंच ठेवावं. अशा पद्धतीने नियमितपणे खोबरेल तेलाने मालिश केल्यास त्वचा कोरडी पडत नाही. चौथं म्हणजे केळी. हिवाळ्यात त्वचा खूप कोरडी होत असेल तर आठवड्यातून दोन दिवस केळीचा मास्क चेहऱ्यावर लावा. यासाठी केळी चांगली स्मॅश करून चेहऱ्यावर लावा आणि मसाज करा. थोडा वेळ तसेच राहू द्या आणि नंतर साध्या पाण्याने चेहरा धुवा. यामुळे चेहऱ्याची कोरडी त्वचा कमी होऊन चेहरा मुलायम होईल. पाचवा आहे बदाम तेल आणि मध. त्वचेसाठी बदामाचं तेल आणि मध यांचं मिश्रण फार उपयुक्त ठरतं. बदामाचं तेल आणि मध हे दोन्ही घटक सारख्याच प्रमाणात घ्यावेत आणि तयार मिश्रण व्यवस्थित एकत्र करून चेहऱ्यावर लावावे. थोड्या वेळाने चेहरा धुवून टाकावा. या उपायामुळे त्वचेतला रुक्षपणा निघून जाईल व त्वचा मुलायम होईल.
अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि घरगुती उपायांसाठी वेळ न घालवता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.